आणि ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपण जाणून घेणार आहोत की आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे आपल्या मुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारणार आहेत. पण दोन महत्त्वाच्या ठिकाणची दृश्य, एकीकडे मंत्रालयात असणारी ही सगळी लगबग, कारण आज मुख्यमंत्री आपल्या प्रशासकीय कामाचा पहिला दिवस जो आहे त्याची ते सुरुवात करतात आणि दुसरीकडे हा पदभार स्वीकारण्या अगोदर आता आज ते पहिल्यांदा जाणार आहेत ते हुतात्मा स्मारकावरती. हुतात्मा स्मारकावरती जाऊन ते तिथल्या हुतात्म्यांना अभिवादन करतील, त्यांना श्रद्धांजली वाहतील, मग ते मंत्रालयामध्ये येणार आहेत. मंत्रालयात सामान्य प्रशासन राजशिष्टाचार विभागाकडनं जोरदार तयारी करण्यात आलेली आहे त्यांच्या स्वागताची. आणि मंत्रालयात आपल्या कामाचा कार्यभार स्वीकारण्या अगोदर उद्धव ठाकरे जे आहेत, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे मंत्रालयाच्या तळमजल्यावरती असणाऱ्या दोन प्रतिमांना अभिवादन करतील आणि मग ते आपल्या कामाचा कार्यभार स्वीकारतील. पण आता हुतात्मा स्मारकावरती ही सगळी शिवसेना नेत्यांची गर्दी आपण बघतोय. अनिल देसाई शिवसेनेचे नेते खासदार ते तिथं पोहोचलेले आहेत आणि महत्त्वाचे सगळे खासदार आणि आमदार मंडळी देखील तिथे उपस्थित असल्याचं आपण बघतोय. उद्धव ठाकरे थोड्याच वेळात तिथं पोहोचतील. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. विवेक, आत्ताचं तपशील काय?
विशाल, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे काही वेळातच हुतात्मा चौक इथे येतील आणि ते हुतात्म्यांना अभिवादन करतील. त्यापूर्वी शिवसेनेचे अनेक नेते हुतात्मा चौकात येऊन पोहोचलेले आहेत. त्यात दिवाकर रावते आहेत, रवींद्र वायकर आहेत, शिवसेनेचे राज्यसभेचे खासदार अनिल देसाई आहेत, लोकसभेतले खासदार विनायक राऊत आहेत, विजय शिवतारे, सचिन अहिर ही सगळी मंडळी हुतात्मा चौकात पोहोचलेली आहेत आणि उद्धव ठाकरे काही वेळातच पोहोचतील. या हुतात्मा चौकाच्या परिसरात महिला शिवसैनिकांची देखील संख्या ही खूप मोठी आहे. गेल्या जवळपास एक तासापासून या महिला शिवसैनिक या भागात आलेल्या आहेत. पोलिसांचा देखील कडेकोट बंदोबस्त आज आहे. काल खरं तर शपथविधी झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी कामाला सुरुवात केलेली होती, मंत्रिमंडळाची बैठक देखील झालेली होती. मात्र आज ते मंत्रालयात जाऊन, मंत्रालयातल्या 6व्या मजल्यावर मुख्यमंत्री कार्यालयात जाऊन ते आज पदभार स्वीकारणार आहेत. या आजच्या दिवसाची सुरुवात, प्रशासकीय कामाची सुरुवात ते करतील. पण तत्पूर्वी संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्या 105 हुतात्म्यांनी बलिदान दिलं होतं त्यांना अभिवादन ते करतील आणि तिथून ते मंत्रालयात जातील. मंत्रालयाच्या तळमजल्यावर शिवाजी महाराजांची जी प्रतिमा आहे त्यांना देखील ते अभिवादन करतील आणि मग 6व्या मजल्यावर जाऊन ते आपला पदभार स्वीकारतील, कामकाजाला सुरुवात करतील आणि त्यानंतर मंत्रालयातला जो पत्रकार कक्ष आहे तिथे जाऊन पत्रकारांशी वार्तालाप देखील करणार आहेत असं आपल्याला कळतंय. त्यासोबतच राज्याचे मुख्य सचिव आणि इतर सचिवांसोबत त्यांची एक बैठक होईल आणि राज्यातली वेगवेगळ्या क्षेत्रांमधली काय परिस्थिती आहे याबद्दल या बैठकांमध्ये चर्चा केली जाईल आणि त्यानुसारच पुढे नेमकं कामकाज कसं करायचं आहे या संदर्भातली धोरणं देखील ठरवली जातील अशी आपल्याला माहिती कळते आहे. पण तुर्तास हुतात्मा चौकात उद्धव ठाकरे यांची सगळेजण प्रतीक्षा करतायत.
धन्यवाद विवेक या सगळ्या माहितीबद्दल. हुतात्मा चौकात थोड्याच वेळात या स्मारकाच्या ठिकाणी उद्धव ठाकरे जे आहेत, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे.